अभंग घेतलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून भगवंताच्या आवडीचा विषय सांगतात. तो म्हणतात अभंगात आवड सांगितलीच कुठं? अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये पहा, आवडी तयाची मोठी देवा. देवाला कोण आवडतं? तयाची आवडी मोठी देवा. इथं एक आवड शब्दाला. आणि अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सुद्धा तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे आयशी आवडती लढीवाळी, जाणी वेचे काळी तोंड देवा. देवाला लढीवाळ भक्त जीवापेक्षा जास्त प्रिय आहे, म्हणून देवाच्या आवडीचा विषय सांगणारा अभंग विडल. ऐका, देवाला भक्त आणि भक्तच फक्त प्रिय आहेत. आणि त्याच्या पुढचं सांगा, देवाला भक्त तर आवडतातच, पण जे भक्ताचं वर्णन करतात ते सुद्धा प्राणापेक्षा प्रिय होतात. तेही प्राणा पुरवते, आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसते. संत बैरागी बाबांच्या दरबारात बसला. हो भगवंताला बैरागी बाबा तर आवडतातच, पण बैरागी बाबांची सेवा करणारे सामान्य तुमच्या आमच्यासारखे जन सुद्धा देवाला प्रिय होतात. विडवलं. या जगामध्ये ज्याची त्याची आवड भिन्न आहे. कुणाला काय आवडेल हे सांगता येत नाही. जेवढ्या प्रकृती तेवढ्या प्रवृत्ती, प्रत्येकाची आवड भिन्न आहे. एकाला सगळं आवडत नाही, सगळ्याला एक आवडत नाही, एकाला एक आवडत नाही, सगळ्याला सगळं आवडत नाही. सारांश एकच, सगळ्याची आवड भिन्न आहे. विठ्ठल. बसणारे जरा फ्रेश बसा बरं, सगळे असे जरा ताट बसा बरं, जरा टाळ्या वगैरे. का तुम्ही आमच्या खेळात नाहीत बुवा, का तुम्हाला जेवण जेत झालंय का काय? असं जरा मोकळं बसा ना, जरा हाताने टाळी मुखानं नाम. एवढं तासभर तुमच्याकडे का म्हणजे एवढा 500 किलोमीटर प्रवास करून तुमच्याकडे बघून आम्हाला थोडं सांगू वाटलं पाहिजे, असं जरा प्रसन्न बसा. प्रत्येकाची आवड भिन्न आहे. तुमच्या पुढे 6 आवडी सांगतो ना, अभंगामध्ये प्रवेश करतो. या जगामध्ये कोणत्याही आईला असा प्रश्न केला आईला की तुम्हाला कोण आवडतं, तर आईचं एकच उत्तर येईल तुकाराम बुवा की आईला फक्त तिचं बाळ आवडतं. जगामध्ये आईला दुसरं काय आवडतच नाही, आईला फक्त तिचं बाळ प्रिय आहे. पण पुढचं एक सांगा, आईला फक्त स्वतःच बाळ आवडतं का दुसऱ्याचं बी? फक्त स्वतःच. त्याला प्रमाण आहे. आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी नाही, आणि बाळावरी नाही, आपल्या बाळावरी नाही. आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी नाही, आणि बाळावरी नाही, आणि बाळावरी नाही. आपुलियाचा आईला फक्त तिचं बाळ आवडतं. आवाज दुसऱ्याच्या बाळाचं आईला काय घेणं देणं नाही. म्हणून एक मन आहे बघा, मॉनिटरला सोडा, इथून सोडा, नाही बॉक्स आहेत, पण कसा आवाज आहे ना मला काय कळणार. मेन मेन आवाज असा, मूळ आवाज ज्याला म्हणतात का मशीन मधून खनकुन असा गेन ट्रबल शार्प असा. हॅलो पुढून ना हेतून हॅलो
लांब गेला जरा.
विडाल विडाल. एक म्हणे बघा, स्वतःच बाळून दुसऱ्याचं कार्ट. आईला फक्त स्वतःच बाळ प्रेम, इतकं प्रिय आहे की नावच काढू नका. ते कसलं बी असू द्या, शेंबड, खैर, बांड, नकट, गबर, कुपोषित, पण त्या आईला प्रिय, त्याला एक प्रमाण आहे. आंधळे पांगळे मुके अनर्गळ मुके अनर्गळ, आंधळे पांगळे मुके अनर्गळ मुके अनर्गळ. आंधळे पांगळे मुके अनर्गळ. तुकोबाराने आता ह्याच्यातून वर्ग शिल्लक ठेवला नाही. हा, कसलाही असू द्या, आईला फक्त तिचं बाळ प्रिय. जीवा परी बाळ पडेन ते माते. स्वतःच्या जीवापेक्षा आईला तिचं आपलं बाळ प्रिय आहे. ते किती प्रिय ज्ञानोबाराय सांगतात ना, तरी बालक बोबडा बोली, वाघा पुढा चुका पाऊली, ते जोज करुणी माऊली रे. कसलाही असू द्या, शाळेत खड्या करून पोरग घरी येते तरी आई म्हणते आलं माझं वाघाचं पिल्लू. वाघाचं पिल्लू म्हणते म्हणजे ही कोण झाली? आणि पतिदेव आणि वाघ 24 तास पिऊन.
हा, त्याच्या तोंडावल्या माश्या उठाना आणि तरी म्हणते वाघाचं पिल्लू. का? आईला फक्त तिचं बाळ प्रिय. नामदेव भाऊ, आमच्या साबलखेड्याचे माझे जीवलग मित्र नामदेव भाऊ आज आलेत कार्यक्रमाला. आईला काय आवडतं असा जर प्रश्न केला तर त्याचं उत्तर आहे, आईला फक्त तिचं बाळ आवडतं. पत्नीला कोण आवडतं? पत्नीला पती आवडतो. पतिव्रता स्त्रीला फक्त तिचा मालक जीवापेक्षा जास्त प्रिय असावा. पती जायचा व्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशापरी किंवा पतीच्या मता अनुसरेने पतिव्रता. पत्नीला पती आवडावा, पत्नीला पती आवडतो. ठीक आहे, आईला बाळ आवडतो, पत्नीला पती आवडतो. मग पतीला कोण आवडतं? पतीला पत्नीचं गणगोत आवडतं. टाले गुरुजी शास्त्र आहे बरं का. पतीला पत्नीचं गणगोत आवडतं. सासरे सासू, हा ती जी माहेराची माणसं आली की येडाच होतो. विठ्ठल. सध्या सासरच्या माणसाला लय जीव जावायचा. आई बाबाकडे पाहण्या डोकून, सासऱ्याला राम राम घालतो वाकून, सासूबाईच्या पुढे काम करतो झुकून झुकून, आणि मिवणीला हुरडा देतो फुकून फुकून. हुरडा देतो मिवणीला आणि बोंड बोंड देतो बहिणीला. बहीण फुगली बोंडनं, ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडनं, हाणलं पाहिजे खोऱ्याच्या दांड्यानं. हा, आईला लावतो कामाला, सासूला नेतो चारे धामाला. कवा आनंद होईल प्रभू रामाला. विठ्ठल. आईला बाळ, पत्नीला पती, पतीला पत्नीचं गणगोत आवडतं. तीन आवडी तुमच्या पुढे मला चौथे सांगतो. सत्यवादी माणसाला सत्य आवडतं. जी माणसं सत्यवादी असतात ना, हा ते अख्ख्या गावाला नडतात, पण त्यांचंच खरं करून दाखवतात. का? सत्यवादी माणसाला सत्य. आणि एक वाक्य बोलतो पुढचं, सत्याच्या मागं जाण्यापेक्षा सत्याच्या मागं जावं माणसाने. सध्या जे तो सत्याच्या मागे, सत्याच्या मागे कोणीच नाही. पण किती सत्ता कमवा, शेवटी भारताचं ब्रीद वाक्य आहे की सत्यमेव का असं आहे, सत्तामेव जयते नाही, सत्यमेव. आणि म्हणून आणखी एक वाक्य बघा, सत्यम शिवम, सत्य आहे ते शिवस्वरूप आहे, जे शिवस्वरूप आहे ते सुंदरम आहे. त्याच्यामुळं सत्यवादी माणसाला सत्य आवडतं, मद्यपी माणसाला मद्य आवडतं. किती आवडतं? त्याला अमृत पाजा तरी म्हणतो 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 नाही, आपला ब्रँड वेगळा आहे, आपल्याला अमृत नको, आपल्याला 65ची दिली ना कामच झालं आपलं. त्याला अमृत पाजलं तरी गोडी लागत नाही. तुकोबाराय सांगतात, रुचे गो न रुचे गोडी त्या नवनीताची. हॅलो, त्याला अमृत पाजा तरी ते म्हणतो काय टेस्ट नाही, मला दारूच द्या. आणि पेताडी माणसं इच्छित रे 100 गंधावाल्याचे एक पेताड हरिपाठ बंद पडतं. बंद करा हरिपाठ. ही गंधावाले गायला एकीची आम्हाला माहिती. हा, त्यांचं सगळं रेकॉर्ड आहे आमच्याकडे. आणि त्यांच्या दम असेल ते त्यांनी पिऊन दाखवावं. म्हणजे विठ्ठल मारते त्यासाठी आपण बुका थापला का माळा घातले की पाचशेची बिन आमचे मालक व्हाय बघते तो ही पिणार चित्र असतात. दोन म्हातारे पारावर बसले की मला होय दारू पेले खोकला जातो करत दुसरा मला 100% जाणार. मला कसं काय हरेड्या दारूमुळे माझी बायको गेली, जमीन गेली, घरदार गेलं, गाडी गेली, तुझा खोकला का नाही जाणार म्हणला. आता ती घालून वेगळे, ही घालून वेगळे, पिऊ नका, चांगलं खा, चांगलं प्या, चांगल्याच्या संगीत राहा, व्यसन करू नका. 34-34 वर्ष झालं गावात सप्ते चालूत बैरागी बाबांच्या दरबारामध्ये आपल्या जीवनात काय परिवर्तन केले हे फार प्रश्न महत्वाचा आहे. आणि या निमित्तानं तरुण मुलांना विनंती, चांगला संकल्प करा, व्यसनाधीनता कमी करा. इतकी व्यसनाधीनता वाढली, व्यसन फॅशन वाईट वाटतं दिसन तिथं खाली व्यसन, ह्याच्यात काय भेटन, गुटखा खाला तोंड पुटन, दारू प्याला लिव्हर पुटन, चांगल्या कामात बंधन तुटन, मित्रमंडळ चांगली ठेवा नाही तर सुरुवातीला पासत्यान ताडी, तुमची ओळख त्यांना आडी, दारूचला त्यान गुडी, इकावं लागन महाडी, इकली गाडी, बायकोची जीर्ण झाली साडी, लावण्या त्या दारूला काडी, धरण्यानं मग तुकोबाची जोडीन, मग कळण परमार्थाची गोडी. व्यसनाची हरिजन आयुष्याची बरबादी करण्यापेक्षा वार करण्यापासून हरिपाठ वाचावे. निर्व्यसनी जीवन जगा हे तरुण मुलांना विनंती. सत्यवादी माणसाला सत्य आवडतं, मद्यपी माणसाला मद्य आवडतं. 5 आवडी तुमच्या पुढे मांडल्या. वार करण्यात तुकोबाने प्रश्न केला, महाराज तुम्ही सांगता ना, तुम्ही जे जे बोलता ते देवाचंच बोलता ना, बोलण्याची नाही ना आता देव. मग आमचा एक प्रश्न आहे, तुम्ही सगळ्यांची आवडी आम्हाला सांगितल्या, पण करतो मा करतो अन्यथा करतो शक्ती ज्या देवाच्या मुठीत आहे, ताब्यात आहे, त्या विश्वाच्या मालकाला नेमकं कोण आवडतं? तुकोबाने सांगितलं, या जगाच्या बापाला फक्त आणि फक्त भक्त आवडतात. आणि ती आवड पूर्ण करण्यासाठी भगवंत आपल्या भक्ताच्या घरी काय काय कामं करतात. अभंगाच्या पहिल्या चरणात.
पूर्ण करण्यास उष्ट काढत नाही बरं का, उष्ट खातो सुद्धा. पुढची पायरी, उष्ट काढणं पहिली पायरी आणि उष्ट खाणं. उचिष्ट ती फळे खाये भिल्लटीची. आता खरंच सांगा बरं, उष्ट खाणं काय लय चांगलं आहे का? नाही. कुणी कोणाचं उष्ट खायचं ह्याला बी शास्त्र आहे मायबाप. बाळाचं उष्ट आईनं खाल्लं तरी जमतं, पतीचं उष्ट पत्नीनं खाल्लं तरी जमतं, गुरुचं उष्ट शिष्यानं खाल्लं तरी जमतं, देवाचं उष्ट भक्तानं खावं. पण इथं उलटे, भक्ताचं उष्ट देव खातो. किती प्रेम असेल. पतीचं उष्ट पत्नीनं खावं, पत्नीचं नाही खायचं. आता दोघात एकच आईस्क्रीम आहे.
का म्हणजे काय झालंय लोकांना मला हेच कळाना. ज्यूस प्यायला जातात आणि दोघात एकच गालास आणि त्याच्यात एकच स्ट्रॉ. अरे दोन ज्यूस घ्यायला तुम्ही इतके भिकारी आहेत का, तुम्ही दोन घेऊ शकत नाहीत का बाबा? एकच डब उग काहीतरी मूर्खपणा करायचा, बावळटपणा. आणि लोकांनी म्हणायचं तिले स्टँडर्ड आहेत बरं का, मूर्ख आहे ती. सध्या काय झाले, जेवढे तुम्ही धर्माला सोडून राहणार तेवढे तुम्ही स्टँडर्ड, आणि जेवढा धर्म मातीत घालणार तेवढे तुम्ही स्टँडर्ड. आणि धर्माला चिकटून राहिले येडे म्हणते ती, त्याला काय काम. हे असं तुम्ही सकाळी सकाळी बाबांचं दर्शन घ्यायला या, दर्शन सगळ्याला जय हरी गोड बोला, गळ्यात माळ गंध, सकाळी सकाळी येडे म्हणते ते असंच बोंबलं फिरतं देव देव करीत, त्याला काय काम नाही का, चांगलं जगतो ना. आणि तुम्ही बापाला हाना, लोक म्हणते ते वजनदार रे बरं का. अरे त्यांनी बाप चोपला, ते आईवर धावतोय तरी वजनदार. म्हणजे खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खातं गटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उचलाय ना टोळी, ही पटांगणच झाले. खऱ्याचं मारच नाही. सध्या एकच प्रमाण फिट बसतंय. धुंद झाला तुझा दरबार, धुंद
धुंद झाला तुझा दरबार.
सध्या दरबार धुंद झालाय आणि नुसता धुंद नाही, सध्याचा दरबार अंधाधुंद झालाय मायबाप. हा, 10 मिनिट टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही. काय त्या टीव्हीला चांगलं नाहीच. दरादरी, वडावडी, आपटापटी, उचला उचली, पळापळी, भुकाभुकी, ह्याची आली आणि त्याची गेली, हेव राहिला आणि हेव उठला आणि हेव बसला आणि हेव कानला आणि हेव भुकला आणि हेव थुकला आणि हेव वाकला आणि ह्याला नाही मिळालं आणि त्याला मिळालं आणि हेव रुसला आणि तो तिकडे जाण्याच्या तयारीत नुसता धिंगाणाच चालू आहे. कुणाची कुणाला मिळच राहिलं नाही. एवढी एक जागा आहे, ते अस्थिर जगाला स्थिर करण्याची ताकद फक्त माझ्या वारकरी संप्रदायात आहे. माझ्या त्या बैरागी बाबाच्या दरबारात, ज्ञानोबा तुकोबारायांच्या पवित्र प्रांगणामध्ये, या कीर्तनाच्या मंडपामध्ये माणूस जीवनातले सगळे दुःख विसरतो ना, तर कुठं काय चांगलं राहिलं नाही. सगळे आस्था विसर, आशेचे किरण सगळे संपलेत. फक्त एक वारकरी संप्रदाय जिथं मनाला शांती. वेळ खऱ्याला किंमत राहिली नाही. त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन आली, एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलं. चोर तर गावाला मशीन नेलं तुकाराम. म्हणजे खऱ्याला काय सगळं अवघड झालंय. भारतात बूट पॉलिश कराय माणूस आहे, माणूस बुटाला पॉलिश करतो. इंग्लंडमध्ये बूट पॉलिशला मशीन आहे, जायचं मशीन ह्या बॉक्स सारख्या मशीन आहे, जायचं मशीनमध्ये पाय ठेवतो, त्या मशीनमध्ये प्लॅस्टिकचा हात येतो, बूट पॉलिश करतो, तेव्हा हात आत जातो, तेव्हा पाय काढायचा, दुसरा पाय ठेवायचा, मशीनमध्ये दुसरा हात येतो, बूट पॉलिश करतो, मग दुसरा आलेला हात तुमचा पाय दाबून धरतो, काढ पैसे. ते सप्त्याची पंगत आहे का कोणी यान फुकट खाऊन जा, काढ पैसे, फुकट कोण पॉलिश करायला मोकळे होते. दुसरा आलेला हात पाय दाबून खिशातून नोट काढायची, त्या बॉक्सात टाकायची, मग तुमचा धरलेला पाय ते सोडते. चौका चौकात मशीन दुसरा पाय दाबून धरतात, हिथं एक तिथं एक तिथं एक. आपला नमुना तिथे गेला आणि त्यांनी ती मशीन बघितली बघ आणि डोकं लावलं, गेलं आणि मशीनमध्ये पाय ठेवला, मशीनमधून हाताला बूट पॉलिश केली, त्याने पाय काढून घेतला. एका मशीने एकाच पायाला पॉलिश केली आणि दुसऱ्या मशीने दुसऱ्या पायाला केली, फुकाट. त्या मशीनची अकलच बंद झाली. इंग्लंडनी मशीनीतच बदल केला, म्हणजे आजपासून पहिलाच पाय दाबून धरायचा. मग लोकाला कळालं भारताचा कार्यकर्ता इथं येऊन गेला. हा, म्हणजे आपले जिथं जाणार तिथं झटकाच बसणार. भेटवलं खऱ्याचं मरण नाही मायबाप, कुणी कुणाचा उष्ट खायचं ह्याला शास्त्र हित आपला विषय चाललाय. परंतु भक्तावर इतकं प्रेम आहे, देवभक्ताचं उष्ट खातो. पाहता गोवळी खाय त्यांचे उष्टावळी. गोपाळांचं उष्ट देवानं खाल्लंच नाही, ते 8व्या अवतारात. आणि आज उदाहरण दिले अभंगात, उचिष्ट ते फळे खाय बिल्लट, शबरी मातेचे उष्टी बोर देवानं खाल्ली. अशा द्रोणात गोड आहेत का आंबट आंबट बाजूला गोड गोड ठेवायची का?
देव आवडीने खायचे. लक्ष्मणाकडे असं ताट फिरवलं, हान म्हणले, त्याने घेतली, पण मला उष्टी बोरण हे असली म्हातारी कवापासून वाट बघतीन कशी खायची, देवाचा मान ठेवला म्हणून मुठीत घेतली ना अशी दिली महाग फेकून. लक्ष्मणाने ती बोर खाल्ली नाही. शास्त्र असं सांगतं ती बोर फेकली, त्याची संजीवनी झाली आणि ह्याला बाण लागला आणि त्याच बोराचं संजीवनी रूपामध्ये इंजेक्शन द्यावं लागलं. मग लक्ष्मण नीट झाला. भक्ताचा अपमान केला तर देवाच्या भावाला सोसावं लागला, आपल्याला सुटीच नाही. विठ्ठल न म्हणे उचिष्टात्वा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. उचिष्ट ते फळे काय भिल्लटीची. भिल्लटीची हा शब्द तुकोबरांनी जास्त भर का दिला? भिल्लटी या शब्दाचा अर्थ भिल्ल समाजात शबरी माता होती. तुकोबरांना हा शब्द टाकून जातीवाद करायचा नाही. एक सांगू का, पूर्वी जाती होत्या पण जातीवाद नव्हता, आणि जातीवाद जर असता तर प्रभू रामचंद्राने शबरीची उष्टी बोरं खाल्ली नसती. हे फार महत्वाचा विषय. देव क्षत्रिय कुळातले पण सामान्य असणाऱ्या शबरी मातेची, कारण जात होती पण जातीवाद नव्हता. आता नुसता जातीवादच वाढलाय मायबाप, पण हे जातीवाद नष्ट होऊन सगळ्यांना एका आईच्या लेकरासारखं गुन्ह्या गोविंदांना नांदावं यासाठी धर्म म्हणलं विडल. हो, आणि देवाला जात पात धर्म भेद याचं काही घेणं देणं नाही. उच्च नीच काही नाही. भगवंत अख्खा अभंग वाचून घ्या. प्रत्येक संतांनी प्रत्येक भक्ताच्या घरी देवाने काय काय काम केलं, जातच बघितले ना, आणि भक्ताला जात नसते देव ते पाहत सुद्धा नाही. आवाज दे. याता याती धर्म नाही विष्णुदासा, याता याती धर्म नाही विष्णुदासा. याता याती धर्म, याता याती धर्म, याता याती धर्म, याता धर्म नाही विष्णुदासा. याता याती धर्म नाही विष्णुदासा. निर्णय हा ऐसा वेदशास्त्री वेदशास्त्र पुराणामध्ये असा शिक्का टाकलाय की भक्ताला जात पात नाही. आणि हेच तुकोबारायास सांगायचंय, उच्चिष्ट ती फळे खाई का खातो आवडी तयाची मोठी देवा. आणि आवड पूर्ण करण्यासाठी भगवंत अहो स्वतःचा मोठेपणा विसरून देतो. दुर्वास ऋषी ज्या वेळेस वनवासात पांडवांना छायण्यासाठी आले त्यावेळेस आमच्या द्रौपदीने हाक मारली, कारण ते म्हणले होते आम्हाला जेवायला वाढा. 60,000 माणसं घेऊन आले होते दुर्वास. देवाला हाक मारली, देव आल्याबरोबर द्रौपदीला म्हणले मला आधी तू जेवायला वाढ. द्रौपदी म्हणले आमच्याच घरी काय नाही म्हणून तर तुला हाका मारतो, हे ऋषी आलाय घेऊन 60,000, इतकं कुठं गबाळ आणत असते तोय म्हणली. एक दोन जणांचं ठिकाण रातच्याला एवढं का थाळी बी बंद झाली, आता करायचं काय? अरे का देवाच्या घरी काय मिळत नव्हतं का? तरी सुद्धा देवानं मागे बाजी द्रौपदी काय देवा घरी न मिळेचे अन्न.
वा. काय देवा घरी न मिळायचे अन्न, मागे भाजी पान द्रौप. देवाच्या घरी काय मिळत नव्हतं काय? लक्ष्मीचे.